आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या आणि जर उद्योग व्यवसाय जर म्हटलं तर यामध्ये जवळजवळ सत्तर टक्के लोक हे शेतीवरती आधारित आहे. मग त्यामध्ये शेतीपूरक व्यवसाय असेल, शेळी मेंढी पालन असेल, दूध व्यवसाय असेल, कुक्कुटपालन असेल, हं? तर आपली अर्थव्यवस्था सगळ्यात जास्त म्हणजे शेतीवरती डिपेंड आहे. पण उद्योग व्यवसाय करायचा म्हटला तर अनेक असंख्य अडीअडचणींना सामना करावा लागतो. त्यात उद्योग व्यवसाय म्हटलं तर नुकसानही होतो, फायदाही होतो. हं? पण एक कुठलाही व्यवसाय जर म्हटलं सातत्यपूर्ण अभ्यासपूर्ण जर आपण करत राहिलो तर नक्कीच त्या उद्योगाला एक चांगल्या उंच यश यशस्वी आपण करू शकतो, एक चांगल्या उंचीला घेऊन जाऊ शकतो. तर असंच आपण गावरान कुक्कुटपालन कशा पद्धतीने यशस्वी करता येईल आणि अशा कुठल्या त्रुटी आहे की जे सहा सात दहा मुद्दे आहे की हे कळत न कळत आपल्याकडून जर चुकले तर एक मोठ्या नुकसानाला आपल्याला सामोरं जावं लागतं. तर कुठल्या कुठल्या अशा गोष्टी आहे हे आपण आपल्या चॅनेलवरती जाणून घेणार आहोत. पहिले आपल्या चॅनेलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, कमेंट करत चला आणि <clears throat> number पण दिलेला असतो. जर काही महत्त्वपूर्ण गोष्टी असेल, चर्चा करायची असेल तर तुम्ही कॉल पण करू शकता. तर महत्वाचं म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टी आहे की योग्य जातीची निवड न करणे, हं? अनियमित आणि संतुलित आहार न देणे, हं? सुरक्षित किंवा असुरक्षित निवारा, हं? आणि साधन व सामुग्रीचा उपयोग न करणे, रोग व लसीकरण याकडे दुर्लक्ष करणे, हं? योग्य बाजारपेठ तुम्हाला न मिळणे किंवा चुकीची मार्केटिंग किंवा मार्केटिंगच माहिती नसणे, पाणी व्यवस्थापन. कुक्कुटपालनामध्ये नव्याण्णव टक्के आजार हे पाण्यामार्फत होत असतात, म्हणून पाणी व्यवस्थापन हे महत्वाचं असतं. त्यानंतर जागा किती आणि कशा पद्धतीची पाहिजे, हं? आणि कशा पद्धतीने आपण यशस्वी होऊ शकतो, एक कन्सिस्टन्सी, रेग्युलर सातत्यपूर्ण वाटचाल कशी असायला पाहिजे, हे नऊ ते दहा मुद्दे आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कंटिन्यू करायचा आहे आणि आपल्या मित्र मंडळींना, व्यावसायिकांना शेअर करायचा आहे. जर कोणाला चिक्स वगैरे पाहिजे असेल, मोठा पक्षी पाहिजे असेल, कावेरी, सोनाली, बॉयलर, तर नक्कीच मला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल पण तुम्ही करू शकता. तर योग्य जातीची निवड महत्वाचा मुद्दा. आपल्या भागात काय विकलं जाऊ शकतं, म्हणजेच पिकवणाऱ्यांची संख्या जर जास्त असेल तर शंभर टक्के त्या व्यवसायात तोटा होतो. म्हणून पिकवण्यापेक्षा आपण काय विकू शकतो हा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. विक्री कला काय असते, सेल्स कसा असतो, हे आपण महत्वाचं समजून घेतलं पाहिजे. मग आपल्या भागामध्ये कावेरी चालतो का, सोनाली चालतो, कडकनाथ चालतो किंवा अजून कुठला पक्षी चालतो का फक्त बॉयलर चालतो, तर हे महत्वाचं समजून घेतलं पाहिजे. आणि बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के मार्केट हे कावेरीचं चालतंय. कावेरी तिथं चालतोय, वाढतोय, येतोय, विक्री होते, चार पैसे लोक चांगल्या पद्धतीने कमावत आहे. त्या खालोखाल थोडाफार सोनाली चालवतोय आणि बाकी अख्खं मार्केट जर म्हणलं स्वस्त आणि मस्त तर ते बॉयलर आहे. तर आपण काय पिकू शकतो यापेक्षा काय विकू शकतो, आजूबाजूला काय विकलं जातं, कोण घेतात, या गोष्टीची चौकशी करणं पहिलं महत्वपूर्ण आहे. हं? दुसरी गोष्ट आहार. हे बघा, बरेचसे लोक फोन करतात, विचारतात की फ्री रेंज केलं तर, मुक्त संचार केलं तर. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही फ्री रेंज करा, मुक्त संचार करा, बाहेर सोडा, पण बाहेर रोजचे रोज त्यांना खाद्य काही तयार होणार नाही. तुम्ही बिघ्याला कंपाऊंड करा, दहा गुंठ्याला करा, एकराला करा, पण रोज तिथं गवत सोडून थोडंफार पाणी असेल तर गवत उगेल, किडे माकोडे निघतील, म्हणजे एक दहा पाच टक्के खाद्य तुमचं वाचू शकतो. पण संतुलित आहार म्हणजे योग्य पोषण, रेडी कंपनीचं खाद्य किंवा घरगुती आपण मया, मका, सोया, डिवोशी यापासून तयार केलेलं पौष्टिक खाद्य हे पक्षाला सत्तर ते ऐंशी टक्के हे दिलंच पाहिजे. आधार घटक तुम्ही बाहेरचे देऊ शकता, फळे, भाजीपाला, घास वगैरे, म्हणजे सुरक्षित आणि शुद्ध आणि चांगल्या प्रोटीन युक्त खाद्य हे पक्षाला जर दिलं तरच तो चांगलं प्रोडक्शन देऊ शकतो, चांगलं वजन घेऊ शकतो, चांगले अंडे देऊ शकतो. म्हणजे खाद्याचा हा महत्वाचा भाग आहे आणि खर्चिक आहे, पण खर्च वाचवायच्या नादामध्ये आपण बाहेरचं इतरत्र खाद्य, दिवसभर बाहेर फिरणं या सगळ्या गोष्टी करतो आणि तिथंच आपल्याला वजन येत नाही, तोटा होतो. लक्षात घ्या, महत्वाचं खाद्य ही गोष्ट महत्वाची आहे. आणि एक असुरक्षित निवारा म्हणजे काय, तिथं कुत्रे मांजरं येणे किंवा त्यापासून त्यांना तकलीफ होणे, म्हणजे व्यवस्थित शेड असलं पाहिजे. बाहेरच्या हिंस्र प्राण्यांपासून त्यांचं संरक्षण झालं पाहिजे, हं वातावरणापासून त्यांचं संरक्षण झालं पाहिजे. म्हणजे ऊन, पाऊस, वारा, थंडी यापासून संरक्षण कसं करशील अशा पद्धतीने साधं शेड होईना पण ते शेड आपलं पाहिजे. आणि त्या शेडमध्ये मग साधन सामुग्री काय पाहिजे, आपल्याला ब्रुडिंग करायचे आहे त्याला ब्रुडर पाहिजे, राऊंड आपल्याकडे पाहिजे किंवा साडीच्या पद्धतीने त्या पद्धतीने राऊंड आपण केला पाहिजे. पक्षी कमीत कमी पाचशे सातशे असे टप्प्याटप्प्याने तिथं टाकले पाहिजे. शेडला आतून बाहेरून पडदे पाहिजे, आपल्याकडे लाईटची व्यवस्था पाहिजे. त्यानंतर पक्ष्यांना योग्य ते भांडे पाहिजे. किमान पन्नास नाही पण सत्तर भांडे तरी एका पक्षाला खाद्याचे एक आणि पाण्याचे एक पाहिजे. या तुलनेत आपण भांडे तिथं ठेवू शकतो. रात्रीची कोळशाची व्यवस्था म्हणजे टेम्परेचर देण्यासाठी लाईटची व्यवस्था, ब्रुडरची व्यवस्था किंवा टीप टाकून त्याच्यामध्ये लाकडं वगैरे जाळून म्हणजे ते ब्रुडिंगची व्यवस्था आपल्याला पाहिजे. पाण्याची ऑटोमॅटिक व्यवस्था पाहिजे, मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध पाहिजे. हं आणि पाण्यातून होणारे आजार हे जर थांबवायचे असेल तर पाणी हे <coughs> निर्जंतुकीकरण करून दिलं पाहिजे. म्हणजे पाण्यामध्ये बरेचसे लिक्विड येतात की, की त्यामध्ये क्षार जास्त असेल किंवा अजून कुठले घटक जास्त असेल, पाण्याचं वेट जास्त असेल, म्हणजे जड पाणी असेल किंवा हलकं पाणी असेल, चवविरहित पाणी असेल, म्हणजे असे अनेक घटक पाण्यामध्ये असतात. त्याचा टी डी एस कमी जास्त असेल, पी एच कमी जास्त असेल, तर ह्या पाण्यामध्ये एक तर पाणी चेक करून घेणे लॅबवरती किंवा पाण्यामध्ये वॉटर सॅनिटायझर आपण वापरणे. हं त्यानंतर महत्वाचं म्हणजे लसीकरण, हे तिन्ही लसीकरण आपण केले पाहिजे. लासोटा, गंबोरा, लासोटा दोन डोळ्यामध्ये करायचे पहिलं आणि दुसरं तिसरं पाण्यामधून. मग तुम्ही त्याच्यात थोडीशी दूध पावडर, दूध वगैरे टाकून थंड पाणी पक्षी एका तासात संपवतील एवढं पाणी त्यांना दिलं पाहिजे. पक्ष्यांना पाणी हे एक तास दोन तास अगोदर बंद केलं पाहिजे आणि मग तानेल झाल्यानंतर ते पाणी दिलं पाहिजे. म्हणजे अशी ही पाण्याची व्यवस्था आपण केली पाहिजे. नाही तर मग गढूळ स्वच्छ तुंबलेलं पाणी जर दिलं तर आजार आल्याशिवाय येणार नाही. आणि कोंबडीला जो आजार मुख्य करून येतो तो सर्दी. आजार ओळखता आला पाहिजे. पक्षी जर एखाद्याला जास्त प्रमाणात सर्दी किंवा सर्दी झाली तर पक्षी कमी खाद्य करील, घरघर करील, अशी मान झटकेल, हं विशिष्ट आवाज येतो, चिकचिक करतो पक्षी, नाक ओलं दिसतं, म्हणजे असे बरेचसे लक्षणे. पक्षी खाद्य खात नाही, एक साईडला बसून राहतो. पण पक्षाला काय रेग्युलर कशा पद्धतीने ना आता आजची कंडिशन काय हे लक्षपूर्वक आपण दररोजच्या शेडमध्ये चक्कर मारला पाहिजे, काळजीपूर्वक पक्ष्यांचं निरीक्षण केलं पाहिजे. निरीक्षणामधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतील. हालचाल मंदावते, पक्षी आहे त्या स्थितीत वेगळा दिसतो, पंख उलटे करतो किंवा असं काटा मारल्यासारखं येतो. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ह्या आपण ओळखल्या पाहिजे. आणि महत्वाचा टप्पा याच्यामध्ये बाजारपेठ, विक्री व्यवस्था. तर याला अनेक पर्याय आहे. मार्केटिंगचे बरेचसे व्हिडिओ दिलेले आहे, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. तर बाजारपेठ मग कुठं आपण विकू शकतो, आपल्याला किती पाळायचे आहे किरकोळ होलसेल, त्याचबरोबर आपल्याला आसपास खाणारे कोण आहे, किरकोळ विक्री आपण करू शकतो का, एक फिक्स रेट ठेवला पाहिजे तुम्ही. चार वेळेस निगोशिएशन म्हणजेच दर करायची गरज नाही, केवढ्याला देतो, कसा देतो, काय देतो, त्यापेक्षा एक फिक्स, समजा मला जागेवरती किरकोळ विक्री करायची आहे, दोनशे रुपये किलोचा रेट दिलाय, तर त्या किलो प्रमाणे मग त्याचं वजन दीड किलो झालं तर तीनशे रुपयाचं बसेल दादा, दीडशे रुपये पक्षी दीड किलोचं बनतोच ना. मग ह्या पद्धतीने तुम्ही मार्जिन मनी लावा. होलसेल जे कोणी असेल, मग समजा चिकन शॉपवाले असतील आजूबाजूचे, त्यांना संपर्क करा. पण या गोष्टी पक्षी टाकल्यानंतर तुम्ही आधीपासूनच कमीत कमी पन्नास शंभर नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ठेवले पाहिजे की जे माझा माल घेऊ शकता किरकोळ विक्री होलसेलसाठी, किंवा ट्रेडरवाले दहा पाच नंबर तुम्ही घेऊन ठेवू शकता. कदाचित अशा अशा वेळेस माझा माल विक्रीला येईल, आता एवढ्या दिवसाचे पक्षी आहे आणि एवढ्या दिवसात एवढं वजन धरतील, मग सत्तर दिवस, पंच्याहत्तर, ऐंशी दिवस, हे कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करून ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मार्केटिंग, तुम्ही आज मोबाईलचा वापर करू शकता, मार्केटिंग महत्वाची करू शकता. जर तुम्ही मार्केटिंग नाही केली शंभर टक्के तुमचं नुकसान होईल. पक्षी विक्रीला येतात, मग लोक इतरत्र शोधण्याचा प्रयत्न करता आणि मग व्यापारी लवकर मिळत नाही, मग लोक परेशान होता, याला गिरायकच नाही, मग अशी फसगत आपली होऊन जात असते. त्याच्याकरता तुम्ही फेसबुक, व्हॉट्सअप, युट्यूब, इंस्टाग्राम सगळ्यांचा वापर करा.
तुमच्या बॅनरचे, पक्ष्यांचे फोटो, व्हिडिओ काय जे बनवतील ते बनवा आणि टाकत चला. किमान तुम्ही मार्केटिंगला एक महिना दोन महिने अगोदर लागलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला वेळेवर गिऱ्हाईक मिळेल, किरकोळ विक्री पण तुमची होईल, होलसेल पण होईल. म्हणजे लोकांचं कॉन्टॅक्ट वाढवलं पाहिजे. आणि महत्वाचं मी वरती पण सांगितलं का पाणी पाणी हे शुद्ध दिलं पाहिजे, सॅनिटायझर टाकून दिलं पाहिजे आणि चोवीस घंटे पक्षी पक्ष्यांजवळ पाणी उपलब्ध पाहिजे, लाईट आणि पाणी. आणि महत्वाचं खाद्य. हा लक्षात. महत्वाचं पुन्हा अजून एक मुद्दा, जागा गर्दी होऊ न देणे पक्ष्यांजवळ. समजा आपल्याला ब्रुडिंगसाठी टू पॉईंट जागा द्यायची आहे स्क्वेअर फुटामध्ये, म्हणजे एका स्क्वेअर फुटामध्ये पाच पक्षी ब्रुडिंगला आपली चालू शकता. पण नंतर पक्षी दीड महिन्याच्या पुढे गेल्यानंतर त्याला एक स्क्वेअर फूट जागा देऊन टाकायची. म्हणजे हजार स्क्वेअर फूट जागा असेल तुमची वीस बाय पन्नास, म्हणजेच हजार स्क्वेअर फूट, ते हजार पक्षी टाका. त्या तुलनेत तुम्ही वाढवत चला, त्या तुलनेत पक्षी असेल त्या तुलनेत जागा देत चला. आणि महत्वाचं म्हणजे कन्सिस्टन्सी. कुठल्याही व्यवसायात उद्योगात यशस्वी जर व्हायचं असेल तर सातत्यपूर्ण कन्सिस्टन्सी म्हणजे रेग्युलर तो व्यवसाय केला पाहिजे, संपर्क वाढला पाहिजे, लोकांशी दोस्ती झाली पाहिजे, रिलेशन मेंटेन झालं पाहिजे. तुकाराम महाराजांचं एक प्रमाणे असाध्य ते साध्य करीती सायास कारण अभ्यास. म्हणजे अभ्यासपूर्ण सातत्यपूर्ण जर एखादी गोष्ट आपण केली तर शंभर टक्के आपण त्या उद्योग व्यवसायामध्ये यशस्वी होऊ शकतो. याला कोणीच चॅलेंज करू शकत नाही. फक्त करीत राहिलं पाहिजे, नाही तर तोटा झाला तर आपण थांबून जातो. तोटा नफा हे दोन गाडीचे दोन चाकं आहे, पण येताना तुमच्याकडे एकच गोष्ट येईल, एक तर फायदा येईल किंवा तोटा येईल. पण आपण फायद्याकडे कशी वाटचाल करून आपण कुठं चुकतोय याचा अभ्यास आपण केला पाहिजे आणि सातत्यपूर्ण एक वाटचाल केली पाहिजे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, काही समस्या असतील कमेंट करा. आणि जर कोणाला बॉयलर, कावेरी, सोनाली चिक्स पाहिजे असेल तर गॅरंटेड वॅक्सिन करून चिक्स आपण देतो. पुढे चिक्सचा व्हिडिओ आपण जे चिक्स देतोय तिथले दोन व्हिडिओ ज्यांनी पाच पाच सात सात हजार प्लेसमेंट करताय, मोठमोठे शेड चालवताय, तर ते तुम्हाला दाखवतोय व्हिडिओ. पुढं एक दोन मिनिटं अजून कंटिन्यू पुढं बघा. ज्यांना मोठे पक्षी पाहिजे असेल, अंड्याचं नियोजन करायचं असेल, नक्कीच त्यांनी मला व्हॉट्सअप केलं तरी चालेल, दिलेल्या नंबरवरती संपर्क केला तरी चालेल, कमेंट केली तरी चालेल. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Video continue पुढे बघा. धन्यवाद.
मित्रांनो बघा, हे चिक्स तुम्ही बघत आहात, आत्ताच त्यांनी काउंटिंग करून हे चिक्स प्लेसमेंट केलेले आहे. अहिल्या ॲग्रो मनमाडवरून हे चिक्स आपण पाठवलेले आहेत आणि या फार्मवरती आता ही ब्रुडिंग त्यांनी केलेली आहे. हे जे राऊंड तुम्ही बघताय, प्रत्येक राऊंडमध्ये आठशे ते नऊशे चिक्स आहे. जवळजवळ साडेसहा हजार चिक्स यांनी हे टाकलेले आहे. प्रायव्हेट फा फार्मिंग करता बऱ्याच दिवसापासून यांनी हळूहळू हजार दोन हजार अशी सुरुवात करून आता त्यांची कॅपॅसिटी साडेसहा हजारापर्यंत गेलेली आहे. स्वतःचं मार्केट त्यांनी बनवलं आहे आणि आपल्या अहिल्या ॲग्रोकडून हे रेग्युलर चिक्स घेत आहे. हा फार्म साधारणतः शिरूर पट्ट्यामध्ये आहे आणि रेग्युलर हे चिक्स मागवत असता. उत्तम क्वालिटीचे चिक्स आपण त्यांना दिले, गायडन्स केला आणि एक चांगल्या प्रमाणात त्यांनी मार्केट बनवलं आणि व्यवस्थित चांगली फार्मिंग ते करत आहे. स्वतःच्या जीवावरती चांगला नफा ते कमवत आहेत. धन्यवाद. हे चिक्स भोर तालुक्यामध्ये आपण दिलेले आहे. अहिल्या ॲग्रो मनमाडवरून हे चिक्स दिलेले आहे आणि त्यांनी हे ब्रुडिंगला टाकलेले आहे. बघा कसे मस्त स्वच्छंदी हे चिक्स या ठिकाणी प्लेसमेंट झालेले आहे. Ahilya agro Manmad guaranteed original चांगल्या क्वालिटीचे चिक्स घेण्यासाठी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. आपण असेच चांगले क्वालिटीचे चिक्स बऱ्याच प्रायव्हेट फार्मरांना देत असतो. तुम्ही मागू शकता. धन्यवाद.